नमस्कार मंडळी, तर आज बनवूया गरमागरम खस्ता कचोरी. अगदी घरच्या घरी मार्केटसारखी कचोरी जर तुमची बनवायची इच्छा असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. म्हणजेच कचोरी बनवण्याच्या ज्या चार स्टेप आहे त्या लक्षात घ्या. कचोरीची वरची लेअर खस्ता बनवणे, आतील स्टफिंग मोकळी व चविष्ट असणे, तिसरं म्हणजे कचोरी भरतात कशी आणि कचोरी तळतात कशी. अगदी संपूर्ण सविस्तर रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, त्यासाठी फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात आधी अर्धा कप मूग डाळ आपण स्वच्छ करून घ्यायची. व्यवस्थित पाण्याने धुतल्यानंतर आपण या डाळाला भिजत घालणार आहोत दोन तासांसाठी. डाळ व्यवस्थित भिजली जाईल एवढं यात पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवायचं. जसे दोन तास होतील तेव्हा आपण यातील जे वरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि थोड्या वेळाकरता ही डाळ अशीच चाळणीवर निथळत ठेवायची, म्हणजे यात पाणी राहणार नाही आणि मोकळी आपली डाळ बनेल. तर आता पुढे आपण जी वरची लेअर बनवणार आहोत त्यासाठी मैदा वापरत आहोत. तर दोन कप मैदा घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून तूप घेतलेला आहे, म्हणजे तुपाचं आपण इथं मोहन देत आहोत. आणि यासोबतच अर्धा चमचा मीठ देखील टाकायचं आहे. हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पिठाला व्यवस्थित मोहन जसं आपण नेहमी देतो त्या प्रकारे हे तूप या पिठाला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे, वरची जी लेअर आहे ती चांगली खस्ता बनेल. आता थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेऊया. तर हे पीठ मळायचं कसं, तर थोडं कडक आपल्याला हे हवं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपण रेस्ट करण्याकरता थोडं साईडला ठेवूया. तर यावर झाकण ठेवायचं आणि तीस मिनिटांनंतर आपण हे चेक करूया. दुसरीकडे डाळचं पाणी संपूर्ण निघालेलं आहे तेव्हा मिक्सर जारमध्ये याला टाकायची आणि जाडसर अशी वाटायची आहे, म्हणजेच एक ते दोनच फेर करायचे आणि अशा प्रकारे जाडसर डाळ वाटून घ्यायची, याची पेस्ट करायची नाही. आता पुढे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं, शोप याचा तडका द्यायचा आणि आत्ताच म्हणजे याच वेळेला जेव्हा तेल गरम असतं तेव्हा यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सुरुवातीला काळं मीठ, नंतर आमचूर पावडर अर्धा चमचा, साधं मीठ अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. मसाले टाकताना गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा. पाव चमचा हळद मी टाकलेली आहे. थोडी क्रश करून यामध्ये कसुरी मेथी टाकायची, म्हणजे चव छान येते. मसाले मिक्स करत राहायचे. नंतर यामध्ये आपण टाकूया तिखट. तुम्हाला आवडत असेल म्हणजे जसं तिखट तुम्ही खात असाल त्यानुसार तिखट टाका. इथं मी दीड चमचा तिखट घातलेला आहे. अगदी लो फ्लेमवर आपण हे मसाले व्यवस्थित फ्राय करून घेतले. आता यामध्ये टाकूया आपण अर्धा कप बेसन, म्हणजे ज्या कपाने आपण डाळ मोजली होती त्याच कपाने मी इथं बेसन घातलेलं आहे. बेसन या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसं आहे आता याला तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय काही वेळानंतर याला छान तेल सुटलेलं आहे. तेव्हा यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली जाडसर डाळ टाकायची. अगदी लो गॅस फ्लेमवर हे सतत आपण मिक्स करत राहायचं. आणि तुम्ही बघू शकता यामध्ये अजून आर्द्रता आहे, म्हणजेच काय तर घट्टपणा आहे, पण आपल्याला जी डाळ हवी आहे ती मोकळी हवी आहे.
चांगली भुरभुरीत हवी आहे, त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि यातलं जे मॉइश्चर आहे ते काढायचं आहे आपल्याला. त्यासाठी मध्ये मध्ये झाकण काढायचं आणि चेक करत राहायचं, मिक्स करत राहायचं, तळाशी चिपकायला नको याची काळजी घ्यायची. आणि अशाच प्रकारे दोन ते तीन वेळा केल्यानंतर आपली फायनली जे डाळ असते ती अगदी अशी मोकळी मोकळी होते. अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही जे डाळ आहे म्हणजे स्टफिंग कचोरीची ती अगदी छानपैकी तयार झालेली आहे. तर आता ही मूग डाळ थोडी गरम आहे, याला आपण थोडं थंड होऊ देऊ आणि मग कचोऱ्या बनवायला सुरुवात करू. दुसरीकडे आपलं पीठ मळून सेट झालेलं असतं छानपैकी, त्यातला एक गोळा मी काढलेला आहे. कचोरी कशी भरायची आपण ते बघूया. तर जो गोळा मी काढला होता त्याला आपण हातानेच व्यवस्थित जसं पुरीप्रमाणे गोल गोल शेप द्यायचा. आता थोड्या प्रमाणात पसरवल्यानंतर अशी खोलगट जागा करून घेतली आहे आणि पुरी ही थोडी जाडसर आपल्याला वाटत असेल तर काही हरकत नाही, ही थोडी जाडसर सुरुवातीला असते, नंतर आपण याला पातळ करून घेतो. तर मधोमध अशा प्रकारे स्टफिंग भरायची आहे, म्हणजेच मूग डाळ भरायची आहे आणि दोन बोटांनी दाबत दाबत पुरीचे दोन जे टोकं आहे ते आपल्याला चिपकवून घ्यायचे आहे. संपूर्ण टोकं चिपकवल्यावर जसे ह्या दोन टोकं जे आपले आता आहेत ते एकत्र आणायचे आणि मोदकाला जशा प्रकारे आपण फिरवत फिरवत वरचे टोक काढतो म्हणजे एक्स्ट्रा जो भाग आहे पिठाचा तो काढून घ्यायचा आणि अगदी व्यवस्थित पॅक होईल असं हे दाबून घ्यायचं आणि गोलाकार असं हलक्या हाताने याला गोल गोल फिरवायचं, म्हणजे आतमध्ये असलेली मूग डाळ व्यवस्थित संपूर्ण अशी सेट होते. आता हा गोळा तुम्हाला थोडा जाडसर वाटत असेल तर काही हरकत नाही, हलक्या हाताने याला आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तुम्ही दोघं हातांमध्ये हे दाबू शकतात किंवा अशा प्रकारे पोळपाटावर दाबलं तरी चालेल. आणि नंतर जे काठ आहे ते देखील एका बोटाने आपण व्यवस्थित प्रेस करायचे, म्हणजे व्यवस्थित आपली कचोरी फुगते. तर ही कचोरी झाली आहे आपली तयार. अशा प्रकारे या कचोऱ्या भरल्या जातात. आता या तळायला आपण सुरुवात करूया. तर तळताना काही गोष्टी देखील आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तर तेल हे जास्त गरम नको, म्हणजे कडक गरम नको, थोडं गरम असावं आणि गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियम आपल्याला ठेवायचा आहे. आणि एकदा अशा प्रकारे या कचोऱ्या आपण टाकल्या की त्याला वारंवार हलवायचं नाही. जसजशा या तळल्या जातात तसतशा या आपोआपच वर येतात. अगदी व्हिडिओ मी स्किप केलेला नाही, तुम्ही बघू शकता एक एक कचोरी अशी वर येत आहे. आता सगळ्या कचोऱ्या जेव्हा वर येतात तेव्हा एक एक कचोरी आपण व्यवस्थित पलटवून घ्यायची. आता देखील आपल्याला अजून याला हात लावायचा नाही. जशी आपण ही पलटवली तेव्हा आपल्या लक्षात येतं की ही हळूहळू फुलत आहे. आणि जशा या तिघही कचोऱ्या छानपैकी फुलून आल्या आहे तेव्हा याला हलवायचं मध्ये मध्ये आणि थोडा खालच्या बाजूला आपल्याला रंग असा बदललेला जाणवतो तेव्हा या एकेकाला पलटवायचं, म्हणजे आलटून पालटून. आता फक्त याचा रंग आपल्याला एक समान आणून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण याला तळून घ्यायचं.
तर रंग तुम्ही बघू शकता अगदी मस्त याला आलेला आहे. छानपैकी अशा खुसखुशीत या कचोऱ्या आपल्या दिसत आहेत. तर मंडळी याच पद्धतीने संपूर्ण कचोऱ्या आपण तळून घ्यायच्या. अगदी मस्तपैकी टम्म फुगलेल्या या कचोऱ्या तयार होतात. आणि जसं आपण या टम्म फुगलेल्या कचोऱ्यांना तोडतो तेव्हा आतून देखील तुम्ही बघू शकताय की स्टफिंग म्हणजेच आतपर्यंत आपली मूग डाळ अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचलेली असते. अशी मध्येच याचा जाडसर असा गोळा नाही आणि छानपैकी लेअर याच्या आलेल्या असतात, म्हणजेच अगदी खस्ता ही कचोरी झालेली असते. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही खस्ता मूग डाळची कचोरी आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व तुम्ही देखील नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी ट्राय करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशा छान छान perfect recipe तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.